माझ्या उभ्या आयुष्यात अशी निवडणूक पाहिली नाही, अशी निवडणूक जी ६५ उमेदवारांना बिनविरोध करते, ही परिस्थिती पहिल्यांदाच मी पाहतोय, असं वक्तव्य मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केलंय. बाळासाहेबांसोबत अनेक निवडणुका पाहिल्या, पण अशी निवडणूक जी ६५ उमेदवारांना बिनविरोध करते, ही परिस्थिती पहिल्यांदाच मी पाहतोय. आपले प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडला गेल्यात. Raj Thackeray यांनी हे विधान केलंय, काय सांगाल वैदेही?
नक्कीच आपण बघतोय की Raj Thackeray यांनी अत्यंत महत्त्वाचं विधान केलेलं आहे. जेव्हा ठाणे आणि कल्याण डोंबिवली येथील त्यांचे नेते त्यांना भेटायला आले होते त्यावेळेस एकूणच महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती बघितली तर भाजप आणि महायुतीचे जवळपास ६५ नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. अशी परिस्थिती ही मुंबई महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच पाहिलेली असल्याचं Raj Thackeray यांनी वक्तव्य त्यांच्या समोर केलेलं आहे. सोबतच ते असेही म्हणाले आहेत की बाळासाहेबांपासून मी अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, अनेक घडामोडी होतात निश्चितच, मात्र ६५ बिनविरोध निवडून येणं अशी स्थिती ही पहिल्यांदाच या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच्यामुळे नक्कीच सगळ्याची पाग या ठिकाणी फुगते आणि या सगळ्या संदर्भात आता Raj Thackeray यांच्याकडे पुरावे देखील जे आहेत ते त्यांच्या नेत्यांनी दिलेले बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे एक धक्कादायक अशी ही परिस्थिती महाराष्ट्रात असल्याचं वक्तव्य केलेलं बघायला मिळत आहे.
नक्कीच वैदेही, त्यामुळे आता Raj Thackeray यांच्या विधानानंतर बाकीच्या नेत्यांची काय परिस्थिती आहे ते बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे.